Audio Jungle. Audio Jungle.
Mahagaon Amboda येथे गजानन महाराज मंदिरात माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत प्रहार संघटनेची आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये त्यांनी पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगाव महापळ ते राज्यातील पहिले शेतकरी कुटुंब साहेबराव पाटील करपे यांचे गाव चिलगवान पर्यंत शेतकरी संवाद यात्रा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कर्जमुक्ती करण्यासाठी राबवण्यात येत आहे. या अभियानाचा समारोप आंबोडा येथे गजानन महाराज मंगल कार्यालयात होणार आहे. आढावा बैठकीला महागाव तालुक्यातील शेतकरी यांनी मोठी उपस्थिती लावली होती. प्राध्यापक सीताराम ठाकरे, पंजाबराव खडेकर, तात्या शिंदे, शेतकरी संघटनेचे मनीष जाधव, हनुमंतराव देशमुख, डॉक्टर संदीप शिंदे व सूर्यवंशी इतर शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा आढावा यवतमाळ जिल्हा विशेष प्रतिनिधी प्रवीण इंगळे यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
Audio Jungle.